सध्याचं असं ग्रोइंग ट्रेंड काय आहे? वेगळं काहीतरी करायचं ह्याच्यामध्ये पण ट्रेंड्स असतात ना?
अ, एक नक्की आहे की खूप लोकांना इको फ्रेंडली आणि sustainable weddings करायचे असतात, की that doesn't मीन की नेसेसरी लग्न स्वस्तात होणार आहे.
ओके.
<chuckles> पण अं, रियुजेबल गोष्टी असू शकतात का? आपण अं, काय बाबा खरी फुलं खूप म्हणजे खूप त्याचं नासधूस होते म्हणजे ती. तर ते कसं अव्हॉइड करू शकतो किंवा अं, त्या उरलेल्या फुलांचा आपण काय करू शकतो? सो असा एक विचार आहे.
हं.
आणि एक कंप्लीटली
हं.
पूर्ण धुवा म्हणजे चला कुठे पैसे खर्च करायचे करा, असा एक सगळं चालू आहे.
धुवा, हो. राइट.
पण अ, मी म्हटलं तसं की प्रत्येकाला ना customized वेडिंग हवंय.
हं.
मला मला इदर मला असंच्या असं म्हणजे अ, काय विराट आणि अनुष्काचं असं झालं तर असं पाहिजे असा झोन आहे किंवा मग मला काय वेगळं करता येईल माझ्या लग्नात, असं एक आहे.
हं.
सो असे वेगवेगळी लोकं आहेत. पण अं, बरेच वेळा असं होतं की मदत लागतीये लोकांना. म्हणजे आता आम्ही या सीझनमध्ये आठ लग्न केली, which is November to February.
हं. Oh!
So अ, असं काही नाही की अ, सगळे बिग स्केल वेडिंग्स होते. छोटी-छोटी पण लग्न होती. पण अ, एकंदरीत कोणीतरी तिसरी व्यक्ती जबाबदारी घेते आपल्या लग्नाची. आपल्याला मजा करता या यावी लग्नात. आणि पूर्वी कसं असायचं की सगळेजण एकत्र येणं हीच मजा होती.
हं.
आता आम्हाला इव्हेंट एन्जॉय करायचा आहे असं होतं.
हं, हं.
त्यामुळे अ, कोणीतरी कोणाला तरी दुसऱ्याला डोकेदुखी आपण देऊन मोकळं व्हायचं.
पण इंटरेस्टिंग ना, म्हणजे फॉर ऑल the अ, गप्पा ऑफ लिबरलायझेशन आणि आपण किती सोसायटी म्हणून पुढे चाललोय वगैरे, वगैरे.
<chuckles> हो.
हे लग्न आणि लग्नावरचा खर्च आणि हे सगळं कुठेही बदललेलं नाही.
नाही आणि ते बदलेल असं वाटत नाहीये. ते वाढत जाणार आहे. असं मला कधी-कधी वाटतं म्हणजे it's very funny खूप लोकं मला विचारतात की ऑफ ऑल the people म्हणजे तू हे कसं करतीयेस काय? आणि you know you are not even married for that.
हं.
But of course being married and being a wedding प्लॅनरचा काही संबंध नाहीये. एक तर नाही असं वाटतं लोकांना.
एक्झॅक्टली. हां.
अं, मला अ, ह्या सीझन नंतर असं वाटलं की ना अ, म्हणजे इथे पुण्यात तरी ज्ञानप्रबोधिनी पद्धतीने लग्न करणं ही एक खूप अ, पॉप्युलर संकल्पना आहे.
हं.
ज्याच्यामध्ये खूप छान पद्धतीने ते तुम्हाला विधी एक्सप्लेन करतात आणि काही विधी हे नसतातच त्या ज्ञान ज्ञानप्रबोधिनीच्या ह्याच्यात आणि तुम्ही त्या कस्टमाइज पण करू शकता.
हं.
म्हणजे तुम्हाला कुठल्या पद्धतीने त्या समजवायच्या आहेत तुमच्या गेस्टना त्या पद्धतीने.
हं. हं, हं.
तर अ, आम्ही एक यावर्षी अ, जे लग्न केलं ते इतकं सुंदर लग्न झालं. म्हणजे त्याच्यात काही विधी-बिधी काही नव्हते आणि मला असं वाटलं की ही गोष्ट सुद्धा रिडिफाईन करायची वेळ आली आहे. म्हणजे आता I am just going to take a big step and say this, पण सूनमुख नावाचा जो एक कार्यक्रम असतो विधींमध्ये, तो दर लग्नात मी पाहिलेला आहे प्रिटी मच.
हो, हो.
आणि मला असं झालं की का का करताय हे? सॉरी, म्हणजे मला कळत नाहीये. त्याचं जेव्हा ती विधी होती, सुरू झाली असेल, त्याला काहीतरी लॉजिक होतं, काहीतरी तेव्हा ते करण्यामागचं काहीतरी लॉजिक होतं, कारण होतं.
हं.
आत्ता मला ते कारण मिळत नाहीये. आणि असं अनेक गोष्टींच्या बाबतीत मला वाटतं.
हं, हं.
अजूनही कितीतरी वेळा असं वाटतं की म्हणजे त्या मुलांना नेमकं कुठल्या पद्धतीने लग्न करायचंय हे विचारलंच जात नाही.